सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशालची आई सिंधूला ते दागिने दाखवते आणि म्हणते की सिंधू, आवडले का तुला हे मंगळसूत्र? सिंधू काहीही बोलत नसते. विशालची आई म्हणते की अगं सिंधू, मी तुझ्यासाठी साड्या आणि ड्रेसेस याचे गिफ्ट घेऊन सुद्धा ठेवले बरं का. तेव्हा सिंधू आणि काकू सर्वजण बघत असतात. तर आता इकडे राघवचा चेहरा मात्र पडलेला असतो. सिंधू म्हणते की खरंच याची काहीच गरज नाहीये आणि आपण सगळे समारंभ अगदी साधे साजरा करूयात ना. विशालची आई म्हणते की लग्न आणि साखरपुडा तू म्हणेल तसं करू सिंधू, पण हे गिफ्ट मी माझ्या मोठ्या मनाने तुला दिले, तेव्हा त्या गिफ्टला तू नाही म्हणू नको सिंधू. आणि इकडे त्यानंतर विशाल पळतच आता राघवकडे येतो आणि म्हणतो की राघव, हे मंगळसूत्र मी सिंधूसाठी सिलेक्ट केलंय, तुम्हाला तर सिंधूला काय आवडते नि काय नाही हे माहिती आहे, तेव्हा हे मंगळसूत्र सिंधूला आवडेल ना? तर राघवला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की तू सिलेक्ट केलं तेव्हा छानच असेल. तर विशाल म्हणतो की काय आहे ना, सिंधूची पसंत तुला माहीत आहे ना, कारण काय आहे जेव्हा मी माझ्या आईबरोबर शॉपिंगला जातो ना तेव्हा मी फक्त ड्रायव्हरची भूमिका निभावतो, असे आता विशाल राघवला बोलतो. तेव्हा राघव विशालला म्हणतो की ॲक्च्युली हे असे शॉपिंग आणि दागिने याचा आता सिंधूला बिलकुल मोह नाहीये. तर लगेचच आता ते सर्व दागिने बघितल्यानंतर विशालची आई म्हणते की आपल्या दाभाडे सोनारांना ड दरवाजापर्यंत सोडून ये बरं विशाल. तर विशाल आता सोनाराला घेऊन दरवाजात येतो आणि हळूच सोनाराला म्हणतो की आत्ता जे मंगळसूत्र सिलेक्ट केले ना अगदी तसेच मंगळसूत्र माझ्या गाडीमध्ये ठेवा. आणि लगेच विशाल हा गाडीचा दरवाजा अनलॉक करतो आणि विशाल पुन्हा आतमध्ये जातो. तर दरवाजात अन्वी ते बोलणे ऐकते आणि विचार करते की दोन मंगळसूत्र, एक तर सिम्मासाठी घेतलं असेल या विशालनी, मग दुसरं मंगळसूत्र कुणासाठी? आणि लगेच अन्वीच्या डोक्यात शंकेचं काहूर माजतं आणि लगेच आता अन्वी तिच्या फ्रेंडला फोन करते आणि लगेच अन्वी आयुषला म्हणते की आयुष, मी तुला सांगते लवकर माझ्या घरी ये आणि आपल्याला कधीही निघावं लागेल. अन्वी म्हणते की त्या शुगर कोटिंग विशालचा चेहरा आता आपल्याला सगळ्यांना दाखवायची वेळ आली आहे, तेव्हा तू लवकर निघ आयुष. इकडे आता विशाल सगळ्यांना सांगतो की बरं मला आता निघावं लागेल, एक महत्त्वाची मीटिंग आहे. तर आता विशालची आईसुद्धा हात जोडून सगळ्यांचा निरोप घेते. त्यानंतर आता विशालची आई जाताच इकडे रत्नाकर सिंधूकडे बघत म्हणतो की सिंधू, मला एका प्रश्नाचं उत्तर देशील का? तर सिंधू मान हलवते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की डाग दागिने हे सर्व काही बघत आणि खरेदी करत असताना सर्वजण आनंदात होते, पण तू मात्र आनंदात नव्हतीस. तर रत्नाकर म्हणतो की सिंधू, हे लग्न तू खरंच मनापासून करतेस ना आणि विशाल तुला खरोखर आवडला ना?
तर आता राघवचा चेहरा मात्र पडलेला असतो आणि सिंधू काहीही बोलत नसते. त्यानंतर राजश्री सिंधू समोर येते आणि म्हणते की सिंधू तुम्हाला आई मानतेस ना, तेव्हा खरं खरं मला नाही सांगणार का? आणि पटकन रड रडतच सिंधू आता राजश्रीला मिठी मारते. राजश्री म्हणते की सिंधू शांत हो. राजश्री म्हणते की सिंधू तुझ्या मनात जे काही असेल ना ते स्पष्ट सांग, तुला हे लग्न करायचं नाहीये का तसं सांग, आपण नाही करणार हे लग्न. रत्नाकर म्हणतो की सिंधू आम्हाला खरं सांग, अजूनही वेळ गेलेली नाहीये. रत्नाकर म्हणतो हे बघ सिंधू, अजूनही आपण लग्न थांबवू शकतो. तर राजश्री म्हणते सिंधू तुला मुलगा पसंत आहे का खरोखर? तर आता इकडे लगेच सिंधूच्या डोळ्यासमोर राणीने तिला दिलेले आणि तिला दाखवलेली भीती आठवते. राणीने सांगितलेले असते की सिंधू जोपर्यंत तू तुझ्या जीवनात दुसऱ्याबरोबर सेटल होत नाही तोपर्यंत राघवच्या मनातली तुझी जागा आता मला मिळणार नाही. राणीने सांगितलेले असते की मला तू प्रॉमिस दे की तू दुसऱ्या लग्न करशील. तेव्हा आता ते प्रॉमिस आता सिंधूला आठवते आणि सिंधू इकडे राजश्री आणि रत्नाकरला सांगते की मी हा लग्न करण्याचा मनापासून निर्णय घेतला आहे. तर राजश्री म्हणते की मग तू काय ठरवलंस, हे लग्न विधिलिखित करायचंय की अगदी सरळ साध्या पद्धतीने करायचंय? तेव्हा सिंधू म्हणते की हे मी नाही ठरवलं, तुम्ही सांगाल तसे आपण करूयात. रत्नाकर म्हणतो की सिंधू तुला हे लग्नासाठी अजून वेळ घ्यायचा आहे का? तुझ्यावर आत्ता इथे दडपण नाही आहे आणि इथे कोणीही नाही आहे, तू वेळ घेऊ शकते सिंधू, आत्ताच मला सांग. तेव्हा सिंधू म्हणते की बाबा आता माझा निर्णय झाला आणि आता तो बदलणार नाही. तेव्हा राजश्री आणि रत्नाकर म्हणतात की सिंधू कायम आम्ही तुझ्या पाठीशी आहोत आणि तुला कशाची काही जरी मदत लागली ना तरी पहिला फोन मला कर, असे आता रत्नाकरने सिंधूला सांगितलेले असते. आणि सिंधू आता खोटे खोटे हसून तेथून निघून जाते. तेव्हा रत्नाकर राजश्रीला म्हणतो की मला अजूनही या सिंधूची काळजी वाटते आणि अजूनही सिंधू मनापासून लग्नाला तयार झालेली नाहीये. ते आता रत्नाकरचे बोलणे ऐकून राघव सुद्धा आतमध्ये निघून जातो. तर आता इकडे विशाल त्याच्या कारमधून आता एका ठिकाणी येतो आणि कारची डिक्की उघडून त्यामध्ये ते मंगळसूत्र बाहेर काढतो आणि अन्वी लगेचच विशालचा पाठलाग करून तिथे आलेली असते. पटकन आता अन्वी ही आयुषला फोन लावू लागते, पण तेवढ्यात आयुष अन्वीच्या आवडीचे आईस्क्रीम घेऊन तिथे येतो. तर लगेच अन्वी म्हणते की अरे आईस्क्रीम सोड, बाईक कुठे आहे? तर आयुष म्हणतो बाईक कशाला? तर अन्वी म्हणते की अरे त्याला फॉलो करायचा आहे. तर लगेच आयुष म्हणतो तो कोण आहे? तर अन्वी म्हणते की तुला मी सगळं सांगते आयुष, तू अगोदर जा आणि बाईक घेऊन ये. तर आयुष म्हणतो की मी बाईक नाही आणली. तेव्हा अन्वी म्हणते की आयुष तू बाईक नाही आणलीस इथे आणि ही आईस्क्रीम कशाला घेऊन आलास? तर अन्वी म्हणते की आता जर तो निघून गेला तर प्रॉब्लेम होईल आणि विशाल त्याच्या कारमधून आता जाऊ लागतो आणि पटकन आता अन्वी पाठीमागे उभी असलेल्या ॲटोला हाक मारते आणि आयुषसोबत अन्वी आता ॲटोमधून विशालचा पाठलाग करत असते. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी मुहूर्त काढण्यासाठी गुरुजी आलेले असतात. तर लगेच काकू गुरुजींना म्हणते की काढला का मुहूर्त?
तर काकू आता गुरुजींकडे बघत म्हणते की काय झालं गुरुजी, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती एवढी भीती का दिसते? तेव्हा भीतीचं कारण आहे असे गुरुजी म्हणतात आणि सांगतात की खरं तर सिंधू आणि विशालची पत्रिका जुळत नाहीये. काकू म्हणते गुरुजी तुम्ही काय बोलता, विशालची आईने तर मुहूर्त काढलाय आणि तोही ते म्हणाले अगदी शुभ आहे. काकू म्हणते की त्यांच्या गुरुजींनी सांगितलं की सिंधू आणि विशालचे छत्तीसची छत्तीस गुण जुळतात. तर गुरुजी म्हणतात की तसं काहीच नाहीये, त्यांनी पत्रिका व्यवस्थित बघितली नसेल. गुरुजी म्हणतात की मी चार चार वेळा दोघांच्याही पत्रिकेचा अभ्यास केलाय. तेव्हा काकू म्हणते की गुरुजी मग आता काय करायचंय? तर गुरुजी म्हणतात हे लग्न मोडा. तर काकू म्हणते काय बोलताय गुरुजी, हे असं लग्न वगैरे काही मोडायचं नसतं. काकू म्हणते की आम्ही शब्द दिलाय आणि आता लग्नाची तयारीही सुरू झाली. तेव्हा गुरुजी म्हणतात की अहो ताई, मी तुम्हाला सांगतो की सिंधूच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. इकडे आता विशाल त्याच्या कारमधून जात असतो तर अन्वी आणि आयुष ॲटोमधून त्या विशालचा पाठलाग करत असतात आणि एका ठिकाणी आता विशाल येऊन कार थांबवतो. तर आता इकडे काकू गुरुजींना म्हणते की आता कुणाला काहीच बोलायचं नाही. तर गुरुजी म्हणतात की ताई हे पाप आहे. तेव्हा काकू म्हणते की आता जे काही पाप असेल ना ते माझ्या माती लागेल, तुम्ही फक्त याची वाच्यता कुठेच करायची नाही. काकू म्हणते तुम्हाला हवा तो मोबदला मी देईल. तेव्हा गुरुजी म्हणतात की हा सिंधूच्या जीवाचा प्रश्न आहे. तेव्हा काकू म्हणते की तिच्या जीवाची काळजी आम्हाला आहे, आम्ही बघतो ना. काकू म्हणते की मला एक सांगा ना, आता सिंधूच्या जीवाला धोका आहे ना, त्यावर आपण काही तोडगा काढू शकतो का, म्हणजे पूजा वगैरे करून? तर गुरुजी म्हणतात की ते मी अभ्यास करून तुम्हाला सांगू शकतो. तर काकू म्हणते बरं. काकू म्हणते मी पुन्हा तुम्हाला सांगते बरं का गुरुजी, आपल्यामध्ये आता हे बोलणं झालं ना ते दुसऱ्या कुणालाही सांगायचं नाही. आणि तेवढ्यात राजश्री तिथे येते तर काकूचा चेहरा घाबरा घुबरा होतो आणि गुरुजींना निरोप देऊन काकू ही राजश्री समोर उभा राहते आणि विचार करते की राजश्रीने आता आमचं बोलणं ऐकलं तर नसेल ना, जर तिने ऐकलं असेल तर ती रत्नाकर आणि राघव सगळ्यांना सांगून सिंधूचे लग्नसुद्धा थांबू शकते. इकडे आता सिंधू ही किचनमध्ये स्वयंपाक करत असताना मसाला वाटत असते. तर आता तिकडे विशाल त्याच्या कारमधून पुन्हा भरधाव वेगाने जात असतो आणि अन्वी आणि तो आयुष आता विशालचा पाठलाग करत असतात. इकडे आता विशाल एका ठिकाणी कार थांबवून ते मंगळसूत्र हातात घेऊन पटपट लगबगीने चालत असतो. तेवढ्यात पाठीमागून आयुष आणि अन्वी तिथे येतात. ॲटोला पैसे देऊन लगेच अन्वी विशालकडे बोट दाखवत म्हणते की चल आयुष पटकन, आणि विशालच्या पाठीमागे जाऊ लागते. बोट करत अन्वी विशाल चालल्याचे आयुषला दाखवते. तर आयुष म्हणतो की हा सुद्धा खूप हँडसम आहे नाही का, पण माझ्यापेक्षा नाही बरं का. तर अन्वी म्हणते की आयुष तुझं काय चाललंय? तर अन्वी म्हणते की आपल्याला आपल्याला त्याला फॉलो करायचं चल. तर आयुष म्हणतो की हा कसला एरिया आहे. तर अन्वी म्हणते की तुला काय करायचं आहे आयुष, आपल्याला त्याला फॉलो करायचं आहे, बस चल लवकर. आणि आयुषला घेऊन आता अन्वी जाऊ लागते. इकडे आता सिंधू ही किचनमध्ये तिला वरची एक बरणी हवी असते आणि ती बरणी घेत असताना शेजारीच असलेला चाकू हा खाली पडून तो सिंधूच्या हाताला लागतो आणि लगेचच सिंधू राघव असे नाव घेऊन ओरडते. तर तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे आलेली असते. सिंधूच्या हाताला चाकू लागलेला असतो आणि सिंधूने तिचा हात दाबून धरलेला असतो आणि लगेचच इकडे विशाल आता एका घरासमोर येतो आणि घराचा दरवाजा उघडून विशाल आतमध्ये जातो. तर आतमध्ये एक सुंदर बाई ही उभी असते. तेव्हा विशाल त्या बाईकडे बघत हसू लागतो. तर इकडे त्याच वेळेस अन्वी आणि आयुष दोघेही त्या घराच्या दरवाजासमोर आलेले असतात आणि पटकन आता अन्वी त्या दरवाजाच्या फटीतून आतमध्ये बघू लागते. तर आता हळू आवाजात अन्वी आयुषला म्हणते की आयुष, हा विशाल इथे कशासाठी आलाय आणि इथे काय करतो हेच मला काही कळत नाही. तर आता लगेचच आयुष एका होलमधून दरवाजाच्या त्या आतमध्ये बघतो आणि आयुष आता अन्वीला म्हणतो की दिसतं दिसतं अन्वी बघ. तर अन्वी त्या छिद्रातून आता आतमध्ये बघू लागते. त्यामध्ये आता विशाल हा लगेच त्या बाईला समोर घेत म्हणतो की हे बघ, मला जे आवडतं ते तुला आवडतं. तर आता ती बाई म्हणते की आपण आता इथे या रूममध्ये असं का भेटतोय आणि एखाद्या हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये का नाही भेटत? तर लगेच विशाल म्हणतो की हे बघ, तिथे आपल्याला भेटण्यासाठी I D proof द्यावा लागतं. तर आता इकडे विशाल म्हणतो की माझी इमेज एकदम क्लीन आहे आणि त्यामुळे मला फ्युचरमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. आता इथे थोडे जरी पैसे दिले ना तरी आपलं काम होतं असे म्हणत आता विशाल आता त्या बाईला म्हणतो की मीना, मी तुझ्यासाठी छान सरप्राईज आणलंय. तर ती बाई म्हणते काय? तेव्हा विशाल त्याच्या जवळचे मंगळसूत्र आता त्या बाईसमोर धरतो. तर आता अन्वी ते सर्व त्या छिद्रातून बघत असते आणि आता ते बघून अन्वी आयुषला म्हणते की हे तेच मंगळसूत्र आहे आयुष. तर लगेचच ते मंगळसूत्र हातात घेत ती बाई म्हणते की छान आहे आणि एकदमच सुंदर आहे. आणि पटकन ती बाई आता विशालला मिठी मारते. तेव्हा विशाल खूप खुश झालेला असतो आणि ते सर्व आता अन्वीने बघितलेले असते आणि अन्वीने आता तोंडालाच हात लावलेला असतो आणि लगेच डोक्याला हात लावत अन्वी म्हणते की ओ my God, हा विशाल काय करतोय? आणि लगेच आयुष म्हणतो की मला बघू दे. आणि आयुष त्या आता छिद्रामधून तर त्या विशाल आणि त्या बाईला मिठीत बघतो. ते बघून आता आयुष म्हणतो की तू तर म्हणत होती की हा माणूस तुझ्या मामीशी लग्न करणार आहे, मग ही बाई कोण आहे? अन्वी म्हणते की आपल्याला तेच शोधायचं आहे आणि हा विशाल जरा जास्त स्वीट आहे असं दाखवतोय. तर अन्वी म्हणते की आपल्याला काहीतरी फुल प्रूफ प्लॅनिंग घेऊ घेऊन यावं लागेल आणि I think हे सगळं मला सिम्माला सांगावंच लागेल. तर आता अन्वी लगेचच राघवला फोन करून त्या जागेवर बोलावते. तेव्हा राघव तिथे येतो. तेव्हा अन्वीला लगेचच राघवला बघून मोठा आनंद होतो तर राघव म्हणतो की अन्वी, खरोखर तो विशालच होता का? तर अन्वी म्हणते की हो, तो विशालच होता. आणि राघव म्हणतो की असं जर असेल तर त्या विशालचा खरा चेहरा मी सिंधूला दाखवून देईल. पण त्याच वेळेस आता पटकन आता राघव हा त्या दरवाजासमोर येऊन जोराने तो दरवाजा तोडतो आणि आतमध्ये बघतो तर आता विशाल हा त्या बाईच्या मिठीत असल्याचे बघताच राघवला मोठा धक्का बसतो आणि विशालचा खरा चेहरा आता अन्वीने राघवसमोर आणलेला असतो. तेव्हा आता राघव विशालची कुत्र्यासारखी धुलाई करून विशालला आता सिंधूसमोर उभा करून विशालची ती सर्व हकीकत सिंधूला सांगून आता राघव हा सिंधूचे कसे लग्न मोडतो आणि पुन्हा राघव सिंधू कसे एकत्र होतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.